विद्यार्थी मित्रांनो, x अधिक 1 छेद x बरोबर 3, तर एक्सचा घन अधिक 1 छेद एक्सचा घन बरोबर किती, हे उदाहरण आपण कसं सोडवणार ते बघूया. पहिले बेसिक समजून घेऊया आणि मग याच्यावर आपल्याला काही शॉर्टकट मार्ग निघतो का ते पण बघूया. बघा, आपल्याला असं म्हणता येणार एक्सचा घन अधिक 1 छेद एक्सचा घन बरोबर कंसात एक्स अधिक 1 छेद एक्स कंसाचा घन वजा 3 कंसात एक्स अधिक 1 छेद एक्सचा ब्रॅकेट कंप्लीट. आता या सूत्रात आपण किंमत टाकूया. बघा, आपल्याला दिलेली किंमत याची किंमत आहे 3, 3चा घन वजा 3 गुणिला कंसात याची किंमत आपल्याला दिलेली आहे 3, ती लिहिणार. हा 3चा घन 27 वजा 3 त्रिक 3 गुणिला 3 9, उत्तर तुमचं येणार 18. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलं आहे. याला हा बेसिक आहे, हा बेसिक आहे एक्स घन अधिक 1 छेद 3 बरोबर एक्स अधिक 1 छेद 3चा घन वजा 3 गुणिला कंसात एक्स अधिक 1 छेद एक्स, हे याचं विस्तार सूत्र आहे. पण एवढं करण्यापेक्षा याच्यावर काही शॉर्टकट ट्रिक आहे का ते आपण बघूया. एक्स अधिक 1 छेद एक्सची किंमत 3 आहे. या समीकरणाची जी किंमत आहे त्याचा वर्ग करायचा आणि त्या वर्गातून 3 वजा करायचे. उत्तर येणार बघा 3 त्रिक 9 वजा 3 बरोबर 6. आणि या 6ला या आलेल्या गुणाकार आणि वजाबाकीला या टर्मच्या संख्येने म्हणजे याची जी किंमत आहे त्याने गुणायचं, म्हणजे गुणिला 3 साइन त्रिक 18. अशा पद्धतीने आपल्याला शॉर्टकट पद्धतीने हे उत्तर. याच प्रकारचं आपण दुसरं उदाहरण बघूया. बघा, या ठिकाणी एक्स अधिक 1 छेद एक्स बरोबर 5 आहे, तर एक्सचा घन अधिक 1 छेद एक्सचा घन बरोबर किती असणार ते आपण बघूया. आता या ठिकाणी जी संख्या आहे म्हणजे एक्स अधिक 1 छेद एक्स जी टर्म आहे 5, त्या 5चा आपण काय करणार, वर्ग करणार. वर्ग आला 25, त्यातून वजा 3 करणार. 25 वजा 3 बरोबर तुमचं उत्तर असणार आहे 22. आता या 22ला या जे पद आहे याची किंमत 5 आहे, त्या 5ने आपण गुणणार आहोत. मग 22 गुणिला 5 म्हणजेच 22 गुणिला 5, 22 5 110. या ठिकाणी आपलं उत्तर आहे असणार आहे 110. अशा पद्धतीने घनाचं जर का आपल्याला परीक्षेमध्ये उदाहरण आलं तर शॉर्टकट पद्धतीने आपण हे करू शकतात. आणि या ठिकाणी जर का चिन्ह वजा आलं, एक्स वजा 1 छेद एक्स असेल तर सेम पद्धतीने आपल्याला करायचं आहे, फक्त या ठिकाणी वजाच्या ऐवजी आपल्याला अधिक करायचे आहे. आता प्रॅक्टिससाठी उदाहरण बघा, एक्स अधिक 1 छेद एक्स बरोबर 7, तर एक्स घन अधिक 1 छेद एक्सचा घन बरोबर किती, हेच आपण आता पाहिलेल्या ट्रिक्सनुसार उत्तर सोडवा आणि मला कमेंटमध्ये उत्तर सांगा. धन्यवाद.